स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अगदी उद्यापासून म्हणजे शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात जी आहे तर ती होणार आहे आणि मार्गशीर्ष हा एक अतिशय अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी हे व्रत केलं जातं, त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारांना विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 असे गुरुवार आलेले आहे. मार्गशीर्ष महिना हा शुक्रवारी 21 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. त्यानंतर 27 नोव्हेंबरला पहिला मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तर तो असणार आहे. यानंतर 4 डिसेंबरला दुसरा गुरुवार असणार आहे, 11 डिसेंबरला तिसरा गुरुवार असणार आहे आणि 18 डिसेंबरला शेवटचा आणि चौथा गुरुवार असणार आहे. तर असे यावर्षी एकूण 4 गुरुवार हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेले आहेत. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीचे योग जुळून आणण्यासाठी माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी म्हणून कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने वास करावा त्यासाठी आपण हे गुरुवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो आणि हे व्रत जे आहे तर ते अतिशय अत्यंत खास मानलं जातं. जेवढं महत्त्व श्रावण महिन्याला आहे तितकंच महत्त्व मार्गशीर्ष महिन्याला देखील आहे आणि यामध्ये गुरुवारांना विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. माता लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि ऐश्वर्य प्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत केलं जातं. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, धन, वैभव, संपत्ती, ऐश्वर्य आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून घरोघरी महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जात असतं. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य राहावं, तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये असावा यासाठी सर्व स्त्रिया ज्या आहे, महिला ज्या आहेत तर हे व्रत करत असतात. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारांचं व्रत हे कुमारिका आणि अगदी पुरुष सुद्धा करू शकतात. गुरुवारी सकाळी लवकर उठून आपल्याला नित्यकर्म आपली आटोपून घ्यायची आहे. गुरुवारची पूजा विधी करायची असते. उपवास कसा करायचा असतो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन कशा पद्धतीने करायचं असतं, मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करावा, कोणी करावा, उपवासाला काय खावं, कोणते पदार्थ खाऊ नये, हे उपवास करणाऱ्या व्यक्तीने चुकूनही काय खाऊ नये असं काही उपवासांचे पदार्थ आहेत की जे आपण मार्गशीर्ष गुरुवारी खाऊ नये. त्याचप्रमाणे उपवास सोडताना काही गोष्टी ह्या आवर्जून करायच्या आहेत आणि यानंतरच आपल्याला उपवास जो आहे गुरुवारचा तर तो सोडायचा आहे, जेणेकरून आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळेल. अशी उपवासाची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास हा कोणी करावा, तर जी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करते, पूजा मांडणी करते, तर त्या महिलेने हा उपवास करायचा आहे. परंतु इतर जे सदस्य आहेत घरामध्ये, कुमारिका असतील किंवा इतर महिला असतील, त्यांनी फक्त उपवास करण्याची इच्छा असेल, घरातील कोणतीही व्यक्ती मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करू शकते, पुरुष सुद्धा हा उपवास करू शकतात. काही कारणाने आपल्याला जर गुरुवारची पूजा मांडता आली नाही किंवा आपल्याला पूजा मांडायची नसेल, काही अडचणी असतील किंवा आपल्याला हे व्रत करता आले नाही, तरी सुद्धा आपण श्रद्धेने उपवास जरी फक्त केला तरी सुद्धा आपल्याला महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. आता हा उपवास कधी करायचा आहे, कधी सोडायचा आहे, काय खायचं आहे, तर उपवास हा दिवसभर करायचा आहे आणि सायंकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. सकाळपासून उपवास करून सूर्यास्तानंतर हा उपवास सोडला जातो. उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, त्यानंतर उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता जर आपण पूजा मांडत नसलो, आपल्याला नैवेद्य हा देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायचा असतो. त्या लक्ष्मी मातेच्या फोटोला दाखवायचा आहे, सर्व देवी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, शक्य झालं तर गाईला सुद्धा घास द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा. आता उपवास करण्याच्या ज्या पद्धती आहेत, तर काही महिला निर्जली उपवास जो आहे तर तो करतात, म्हणजे काहीही न खाता पिता उपवास करतात, जसं की तिखट मीठ खायचं नाहीये. काही ज्या आहेत तर त्या चहा, दूध, नारळ पाणी अशा ज्या वस्तू आहेत तर त्या खाऊन सुद्धा उपवास करतात. तर काही जण अगदी सर्व उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास जो आहे तर तो करत असतात. आता या उपवासाला आपण काय खाऊ शकतो, तर उपवासाला आपण दूध घेऊ शकतो. दुधाचे पदार्थ असतील जसं की दही, ताक किंवा पनीर, चहा, नारळ पाणी, सुका मेवा, मग यामध्ये काजू, बदाम, मनुका, खारीक, खजूर, शेंगदाणा लाडू, बटाटा, वेफर्स असतील, फळे असतील. मग फळामध्ये सफरचंद, केळी, पेरू, चिकू अशी फळे आपण खाऊ शकतात. त्याचप्रमाणे उपवासाचे इतर पदार्थ जसं की साबुदाणा खिचडी असेल किंवा मग भगर असेल, भगरीचा भात असेल, ज्यामध्ये बटाटा, शेंगदाणा आणि हिरवी मिरची टाकून आपण हा भात करत असतो. आपण शेंगदाणा कूट आणि हिरवी मिरची वापरून आमटी सुद्धा बनवू शकतो आणि ती भगरीच्या भातासोबत खाऊ शकतो. भगरीची पुरी सुद्धा आपण बनवू शकतो आणि ती दह्यासोबत खाऊ शकता. जेव्हा आपण उपवासाचे पदार्थ बनवतो तर यामध्ये आपल्याला मात्र सैंधव मीठ जे आहे तर ते वापरायचं आहे. तसेच आपण मखाना खीर सुद्धा खाऊ शकतो. मखाना दुधामध्ये शिजून त्यामध्ये सुकामेवा घालून ही खीर बनवली जाते. त्याचबरोबर राजगिरा ची भाकरी जी आहे, थालीपीठ जे आहे, उपीट जे आहे तर ते सुद्धा खाऊ शकता. कारण राजगिरा जो आहे तर यामध्ये प्रथिने आणि फायबर हे जास्त प्रमाणामध्ये असतात. राजगिऱ्याचे इतर पदार्थ असतील जसं की राजगिरा लाडू असेल तर ते आपण खाऊ शकता. त्याचप्रमाणे रताळे सुद्धा खाऊ शकतात, ज्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी व फायबर हे जास्त प्रमाणामध्ये असते. कारण आपण किती खाऊन पिऊन उपवास करतो किंवा आपण उपाशी राहून उपवास करतो याला महत्त्व नाही, तर आपण किती मनापासून आणि श्रद्धेने निष्ठा ठेवून हे व्रत करत आहोत, हा उपवास करत आहोत, याला खूप महत्त्व आहे. कारण मार्गशीर्ष हा थंडीचा महिना आहे आणि थंडीमध्ये भूक जास्त लागते, शरीराला जास्त एनर्जीची गरज असते, त्यामुळे आपल्याला तब्येतीची काळजी घेऊन तब्येत सांभाळून हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. तब्येतीकडे दुर्लक्ष होणार नाही, तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या दिवशी आपण कोणाचाही अपमान करू नये, कुणाचीही निंदा नालस्ती करू नये, कुणा विषयी वाईट बोलू नये, कुणाचं मन दुखावेल, कुणाला त्रास होईल असं आपण बोलायचं नाही, महिलांचा अनादर करू नये किंवा महिलांना वाईट वाटेल अशा गोष्टी करू नये. तर या जरी गोष्टी आपण पाळल्या तरी सुद्धा आपल्याला या व्रताचं फळ जे आहे, उपवासाचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळतं. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती होत असते. उपवास जो आहे तर तो आपल्याला कसा सोडायचा आहे तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा जी आहे तर ती आपण सकाळी मांडू शकता. सकाळी शक्य झालं नाही तर मग आपण संध्याकाळच्या वेळी मांडू शकता, परंतु भर दुपारी वगैरे अजिबात ही पूजा करू नका. सूर्यास्तानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे त्या देवी जवळ आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे, माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आपण कलश वगैरे पूजेमध्ये मांडत असतो, त्या कलशाला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, गाईला आपल्याला घास द्यायचा आहे आणि यानंतर उपवास आपल्याला सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी आपल्याला सात्विक जेवण जे आहे तर ते घरामध्ये बनवायचं आहे. चुकूनही आपल्याला मांसाहार, अंडी, मटण, मासे हे अजिबात घरामध्ये एक महिनाभर करायचं नाही. हा नियम जो आहे तर तो सर्वांनी आवर्जून पाळायचाच आहे. गुरुवारी हे वर्ज्य करायचं आहे आणि आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो मांसाहार जो आहे तर तो अजिबात घरामध्ये बनवायचाही नाही किंवा बाहेरूनही खाऊन यायचं नाही. त्याचप्रमाणे अनेक भागामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य केला जातो. म्हणजेच उपवास सोडण्यासाठी आपण जी काय भाजी बनवतो तर यामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो अजिबात वापरला जात नाही. आपल्या परंपरेनुसार पद्धतीनुसार आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत. शक्यतो आपल्याला गुरुवारी कांदा लसूण विरहित घरामध्ये जेवण जे आहे तर ते बनवायचं आहे आणि जो आपण माता लक्ष्मीला देवीला नैवेद्य बनवतो यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर करायचा नाही. कारण शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी जो कांदा नैवेद्य बनवला जातो यामध्ये कांदा लसणाचा वापर हा निषिद्ध सांगितलेला आहे, त्यामुळे आपल्याला कांदा लसूण विरहित नैवेद्य जो आहे तर तो बनवायचा आहे. आता आपण जरी उपवास करत असलो तरी सुद्धा आपल्याला उपवासाला काही पदार्थ अजिबात खायचे नाही, जसं की पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स हे घेणं आपल्याला टाळायचं आहे. इतरांचं उष्ट आपल्याला खायचं नाही, आपलं उष्ट कुणाला द्यायचं नाही. उपवासाचं आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. त्याचबरोबर फणस, चिंच, जांभूळ तर इतर फळे जी आहेत तर ती सुद्धा उपवासाला चालत नाही. कॉफी पिणे सुद्धा शक्यतो टाळायचं, कारण यामुळे आम्लपित्त जे आहे, ॲसिडिटी जी आहे तर ती वाढू शकते. आता बघा, उपवास सोडण्यासाठी कोणते पदार्थ बनवू शकता, तर मग यामध्ये भाजी, चपाती, वरण, भात, पोळी जी आहे तर ती बनवू शकता. पालेभाजी, गोडाचा एखादा पदार्थ जसं की शेवयाची खीर असेल, मखाण्याची खीर असेल, तांदूळाची खीर असेल, रव्याची खीर असेल, त्याचप्रमाणे श्रीखंड, पापड, भजी, तर असे पदार्थ जे आहेत तर ते आपण उपवास सोडण्यासाठी आणि नैवेद्यासाठी घरामध्ये बनवू शकता. परंतु तामसिक पदार्थ हे चुकूनही आपल्याला उपवास सोडण्यासाठी बनवायचे नाही, कारण तामसिक पदार्थांच्या सेवनामुळे आपल्यामध्ये नकारात्मक गोष्टीची वाढ जी आहे तर ती होते. दिवसभर आपण उपवास करतो, त्यामुळे रात्री पचायला हलकं असं जेवण बनवायचं आहे. कडधान्य हे पचायला जड असतात आणि दिवसभर पोट उपाशी असते, त्यामुळे शक्यतो आपल्याला भाज्यांमध्ये कडधान्याचा वापर करणे टाळायचा आहे. जास्तीत जास्त हलका आणि सात्विक आहार आपल्याला उपवास सोडण्यासाठी घ्यायचा आहे. उपवास सोडत असताना सुद्धा आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. जर आपण उपवास सोडताना काही चुका केल्या तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही. त्यामुळे आपण एकदा उपवास सोडायला बसलं की मध्येच उठायचं नाही. आपल्याला जेवढं अन्न हवं आहे, जेवढं आपण खाऊ शकणार आहे तेवढंच अन्न आपल्याला ताटामध्ये वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये शिल्लक अन्न कधीही ठेवायचं नाही. जेवण करत असताना इतरांशी बोलत किंवा टीव्ही, मोबाईल बघत बघत आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही. शांत मनाने माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आपल्याला आणि उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. त्याचप्रमाणे उपवास सोडताना कुणाशी कलह, वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत. उपवास सोडताना सुद्धा आपलं मन हे पवित्र असावं, निर्मळ असावं. त्याचप्रमाणे उपवास सोडण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे तामसिक अन्नपदार्थांचा वापर न करता सात्विक अन्नपदार्थच खायचा आहे. उपवास सोडण्या अगोदर माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे, गाईला घास द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला उपवास जो आहे तर तो संध्याकाळी सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या गोष्टींचं नियमांचं पालन करायचं आहे. नियमांचं पालन करून उपवास जे आहे तर ते सांभाळा, नियमांचं पालन करून आपल्याला तो उपवास जो आहे तर तो संध्याकाळी सोडायचा आहे. तर चला, सांगितल्याप्रमाणे आवर्जून जेवढे नियम पाळणं शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करा.
तर अजूनही आपल्या चॅनलवरती या उपायांचे सेवेचे व्हिडिओ जे आहेत तर ते लवकरच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.